लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या अकरा डिसेंबरच्या भागामध्ये आता इकडे सरोज सांगत असते, सगळ्यांनी माझ्यासोबत चला, इथे कुणीही थांबणार नाही. रूममध्ये जाऊन जे काही कारस्थानं चाललेत ना ती सगळी मला पाहायचीच आहेत. आता आता मात्र मी कधीही थांबणार नाही. म्हणजे या हे जे काही चाललंय ना हे सगळं अति चाललंय, अति. म्हणजे या मुलीला या घरामध्ये नको तितकं अवास्तव महत्त्व चाललंय. सगळ्यांनी रूममध्ये चला असं म्हणत ती आता सगळ्यांना रूममध्ये घेऊन जाते. मग रूममध्ये आल्यावरती इकडे नैना पण थोडीशी हादरते. काही विचित्र घडामोडी तर घडणार नाहीत ना, आपल्यावरती डाव तर येणार नाही ना, म्हणून नैना विचार करत असते. तोपर्यंत इकडे आता सरोज सांगते, हे कपाट उघडा आणि या कपाटामध्ये सगळ्यांनी बघायला लागा. सरोजने कपाट उघडायला सांगितल्यावरती आता इकडे अद्वैत आधी लॉकर बघतो तर लॉकरमध्ये काहीच नसतं, बाकी सगळीकडे पाहायला जातं पण कुठेच काही सापडत नाही. तोपर्यंत आता इकडे सरोज मग इनिशिएटिव्ह घेते. सरोज इनिशिएटिव्ह घेते आणि आता सरोज या सगळ्यामध्ये सगळी सूत्र हातात घेऊन ती आता पूर्णपणे सगळीकडे शोधाशोध करायला लागते. तोपर्यंत आता इकडे शोधाशोध करत असताना ही बॅग कुणाची आहे, ही बॅग कुणाची आहे असं म्हटल्यावरती सरोज ती बॅग काढते. त्यावरती कला सांगते बॅग माझी आहे. मग सरोज ती बॅग काढते, बॅगमधल्या वस्तू अस्ताव्यस्त पसरायला लागते. तोपर्यंत रोहिणीसुद्धा इकडे तिकडे पाहायला लागते आणि त्याच वेळेला सरोज म्हणते, झालं दूध का दूध पाणी का पाणी झालेलं आहे. बघा इकडे ज्या गोष्टीची शोधाशोध चालू आहे ती गोष्ट ऑलरेडी मला सापडलेली आहे असं म्हणत सरोज आता सगळ्यांच्या समोर तो हार आणते. आता अजून काय पुरावा हवे, हार हरवल्याचं नाटक केलंस आणि आता हा हार तुला इकडेच सापडला ना, बघा सगळ्यांनी बघा. म्हणजे तुम्ही तिला इतकं डोक्यावर चढवलेत आणि तिला या सगळ्यामध्ये हार ती चोरणारच नाही, मग हे काय आहे? सगळ्यांना सांगायचं की हार हरवलाय, सगळ्यांना बोलायचं की हार सापडत नाहीये आणि हार आपल्या आपल्या बॅगेमध्ये लपवून ठेवायचा असं म्हणत इकडे आता चिडलेली सरोज जो काही मनाला येईल तो आरोप करत असते आणि ती अद्वैतला म्हणते, बघ तुझ्या बायकोची कारस्थानं बघ, तुला वाटत होतं ना की तुझी बायको या सगळ्यामध्ये साधी सोपी सोजवळ आहे, पण तिची कारस्थानं बघ, त्याच वेळेला तुला कळेल की ती किती कारस्थानी आहे ते. बोल आता काही बोलणार नाहीयेस का तू, असं म्हणत ती अद्वैतकडे रागारागाने पाहते आणि अद्वैतने कलावरती घाणेरडा आरोप करावा असं तिचं म्हणणं असतं. पण अद्वैत त्यावेळेला ती जिते जितकं काही बोलत असेल त्याबद्दल एकही अवाक्षर काढत नाही आणि तो काहीही बोलत नाही. मग मात्र सरोजच्या रागाचा पारा चढतो आणि रागारागात चिडलेली सरोज तिकडून तन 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 करत आता निघून जाते. सरोज निघून गेल्यावरती रोहिणी निघून जाते. अद्वैत काहीच बोलत नसतो, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा अद्वैतला तिच्यावरती पूर्णपणे विश्वास असतो आणि या विश्वासाला आता मात्र कला पूर्णपणे सार्थ ठरणार असते. मग आता सरोज ज्या वेळेला बाहेर येते तेव्हा तिचे कान भरण्यासाठी इकडे आता कान भरण्यासाठी रोहिणी येते आणि रोहिणी कान भरण्यासाठी आल्यावरती ती सांगायला लागते, बघितलंस ना बघितलंस ना सरोज वहिनी काय घडलं ते? म्हणजे या सगळ्यामध्ये तुझा मुलगा तुझा मुलगा काय बोलला? तू इतकं काही बोललीस तरी सुद्धा तुझा मुलगा काहीही बोलायला मागत नाहीये, तिच्याबद्दल एक अवाक्षर बोलला नाही. यावरती आता इकडे सरोज म्हणायला लागते, रोहिणी तू माझे कान भरण्याचा प्रयत्न करू नकोस, तिकडे जे काही झालं ते मी सुद्धा पाहिलं ना, तू कशाला मला तीच तीच गोष्ट पुन्हा येऊन सांगतेस? सरोजला रोहिणी म्हणते, अगं पण पण या सगळ्यामध्ये ती कलेचं दिवसेंदिवस हे वाढत चाललंय आणि तुझं प्रस्थ कमी होतंय त्याचं काय? मला काही नाहीये ग, मला तुझी फक्त काळजी वाटते आणि त्याच कारणासाठी मी बोलती आहे, पण तुला माझं म्हणणं पटत नसेल तर ठीक आहे, असं म्हणत आता मात्र इकडे मुद्दामच रोहिणी तिच्या मनामध्ये तिच्या मनामध्ये आता विष पेरण्याचं काम करते. सरोज म्हणते, हे बघ मला सगळं समजतंय, तू मला सांगण्याची काहीही गरज नाहीये, तू मला अजिबात काही गोष्टी बोलू नकोस, कारण कारण ना या सगळ्यामध्ये मी आता एक एक करत आधी प्यादी, उंट, हत्ती, घोडे या सगळ्यांची वाट लावत जाणार आणि त्यानंतर त्यानंतर राणीवरती हल्ला करणार, त्यानंतर राणीवरती हल्ला केल्यावरती राणीला आणि राजाला मी दूर करणार. तुला माहिती आहे का, मी अद्वैत आणि कला या दोघांना कधीही एकत्र येऊ देणार नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा ती दोघं एकत्र येता कामा नयेत, असं म्हणत इकडे आता सरोज मनाशीच प्रण करते आणि आपलं बोलणं ती रोहिणीला ऐकवते. रोहिणीने म्हणणं ऐकल्यावरती मग मात्र आता इकडे रोहिणी विचार करते, चला म्हणजे काहीतरी माझ्या पथ्याचं ही बाई करणार आहे, हिला आता या सगळ्यामध्ये काहीही केलं तरी माझ्याच बाजूने निकाल लागणार किंवा मीच हे सगळं माझ्या बाजू वळवून घेणार आहे, असं म्हणत इकडे आता ती खूप खुश होते. तोपर्यंत कला आता या सगळ्याचा विचार करत असते. सरोजनी केलेले आरोपमुळे तिला आता खूप वाईट वाटत असतं. त्यातच अद्वैत आता घरात येतो. अद्वैत घरात आल्यावरती इकडे आता कला त्याला सांगायला लागते, मी खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये आता न म्हणजे माझी खरंच काही चुकी नाहीये, म्हणजे मी खरंच तो हार चोरला नव्हता, मी तो हार अजिबात घेतला नाही, मला माहीतच नाही की हा हार इकडे कसा आला, काय झालं. यावरती अद्वैत म्हणतो, काळजी करू नकोस, खरे माझा तुझ्यावरती अजिबात संशय नाहीये. हे वाक्याने कला एकदम म्हणजे एकदम फुलून जाते. कलाला या सगळ्यामध्ये आता अद्वैतच्या या वाक्याने हुरूप येतो आणि कला आता खूपच खुश होते. कला अद्वैतकडे पाहायला लागते आणि ती म्हणते, खरंच खरंच तुझा माझ्यावरती विश्वास आहे? यावरती मग अद्वैत सांगायला लागतो, हो माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, तू हे असं काही करणार नाहीस ही गोष्ट मला माहिती आहे आणि तू हे काही केलं नाहीस तरी सुद्धा तरी सुद्धा मला एक गोष्ट कळत नाहीये की मग तो हार इकडे आला तरी कसा?
तो हार या सगळ्यामध्ये आला कसा, काय झालं, ही गोष्ट सुद्धा तितकीच महत्वाची आहे. कला म्हणते हो, मला सुद्धा तो प्रश्न पडलेला आहे, त्या प्रश्नाचं उत्तर आता आपल्याला शोधायलाच पाहिजे. त्यावरती आता इकडे कला विचार करते, हा इतकं चांगलं कसं वागायला लागलाय, म्हणून ती अद्वैतकडे पाहायला लागते. तर अद्वैत आता आपलेच गाल धरून बसतो, काय चाललंय काय, तू ॲबनॉर्मल आहेस का? यावरती कला म्हणते अरे असं काय करतोयस, मी तर तुझं कौतुक करते आहे, असं म्हणत ती आता अद्वैतचं कौतुक करत असते. अद्वैत म्हणतो नको नको, हे असलं तुझं कौतुक बिवतुक मला काही नकोय, गाल बिल धरून कसलं माझं कौतुक करतेस, हे असलं कौतुक करू नकोस बरं का तू. कला म्हणते अरे असं काय करतोयस, मी तुझ्याशी नीट बोलते ना. यावरती अद्वैत म्हणतो मला हे असं बोलणं अजिबात आवडत नाहीये. आणि त्यानंतर मग आता अद्वैत बेडवरती बसतो. बेडवरती बसल्यावरती त्याच्या डोक्यामध्ये अजूनही तो विचार गेलेलाच नसतो. आणि अद्वैत म्हणतो खरे तुला काल कळलं होतं ना की तुझीच आई चोर म्हणून इकडे आलेली आहे ते? यावरती कला म्हणते हो, म्हणजे आधी मला माहीत नव्हतं, पण जसं जसं ती बोलत होती ना तसं तसं मला आता समजत गेलं की या सगळ्यामध्ये ती आईच आहे म्हणून. यावरती अद्वैत म्हणतो मग त्याच वेळेला तू का नाही मला बोललीस की ती आई आहे म्हणून? यावरती कला म्हणते नाही वाटलं मला बोलावंसं, नंतर तुला सांगणार होते मी हे सगळं. यावरती अद्वैत म्हणतो असं कसं, तू मला आधीच सांगायला पाहिजे होतंस ना. हे म्हटल्यावरती कला म्हणते हो का? यावरती अद्वैत सांगतो हो, कारण मी तुला आधीच सांगितलं असतं, जे काही असतं ते मी तुला आधीच बोलून मोकळा झालो असतो. त्यावरती मग मात्र इकडे आता अद्वैत म्हणायला लागतो की मी माझा आणि तुझ्यामध्ये फरक आहे. कला म्हणते तेच सांगण्याचा मी प्रयत्न करते, तू आणि मी वेगळे आहोत ना, मी वेगळं रिॲक्ट करू शकते, तू वेगळं रिॲक्ट करू शकतोस, त्यामुळे तू आणि मी काही सारखे नाही आहोत. अद्वैत म्हणतो बस तुझी फिलॉसॉफी बंद कर. यावरती कला म्हणते माझी फिलॉसॉफी? अरे तुला एक गाणं माहिती आहे का, म्हणजे आता चांदोमामा चांदोमामाचं आपण लहानपणी शाळेमध्ये शिकलो होतो, चांदोमामा चांदोमामा भागलास का, चांदोमामा चांदोमामा रुसलास का, चांदोमामा चांदोमामा हसलास का. अद्वैत हसायला लागतो आणि त्यावरती कला म्हणते हसलास ना. अद्वैत म्हणतो गप्प बस ग, कसलेही फालतू जोक मारून मला या सगळ्यामध्ये तू काही हे करण्याचा प्रयत्न करू नकोस. यावरती अद्वैत चिडतो आणि झोपायला लागतो. कला विचार करते म्हणजे हा कितीही त्याने नटखटपणा केला, कितीही त्यांनी या सगळ्यामध्ये आता आपल्याशी उडूड बोलण्याचा प्रयत्न केला तरी माणूस म्हणून हा खूप चांगला आहे. सरोज मॅडमनी इतका आपल्यावरती घाणेरडा आरोप केला पण याने याने मात्र यत्किंचित आपल्याबद्दल मनात आढी ठेवली नाही. हा आता याला सगळ्याला प्रेम म्हणायचं, याला सगळ्याला काय म्हणायचं ही गोष्ट मला खरंच माहीत नाहीये, पण पण खरंच हा माझ्याशी जे काही वागतोय ना त्यामुळे मी तर याच्या प्रेमात पडायलाच लागलेली आहे असं म्हणत कला स्वतःशीच लाजायला लागते. कला स्वतःशीच आता या सगळ्यामध्ये लगेचच लाजत असते. तोपर्यंत इकडे आता दुसऱ्या दिवशी कला सकाळी लवकर येते आणि थंडीचे दिवस असतात म्हणून अद्वैतसाठी कॉफीचं आधण आधीच ठेवते. कॉफी बनवते, ती पोहे बनवते. तोपर्यंत तिकडे आता आबा येतात. आबांना चहा वगैरे कला देते. तोपर्यंत अद्वैत येतो. अद्वैत खाली येतो आणि अद्वैत विचार करायला लागतो, इतकी थंडी पडलेली आहे तर मला गरमागरम कॉफी मिळाली तर किती किती बरं होईल. गरमागरम कॉफीचा घोट घेत मस्तपैकी दिवसाची सुरुवात होईल असा अद्वैत विचारच करत असतो. आणि तोपर्यंत कला इकडे विचार करते, खूप थंडी पडले, याला गरमागरम कॉफी देते असं म्हणत कला त्याला गरमागरम कॉफी देण्यासाठी आता तिकडे निघते. तोपर्यंत आता अद्वैतच्या हातामध्ये कॉफी येते. अद्वैत वरती पाहायला लागतो, आज दिवस कुठे उगवलाय, चंद्र कुठे उगवलाय, नक्की काय आहे, म्हणजे आज मी न मागता माझ्या हातामध्ये कॉफीचा मग आलेला आहे असं म्हणत आता इकडे इकडे त्याला जरा आश्चर्यच वाटतं, म्हणजे मी हिला काही बोललो नाही कॉफीचं हवे म्हणून, आणि अचानकपणे वेळेमध्ये न टोमणे मारता हातात कॉफी, कमालच झाली म्हणायची असं म्हणत अद्वैत कलाकडे पाहायला लागतो. तोपर्यंत कलाने सगळ्यांसाठी पोहे बनवलेले असतात. सगळ्यांना कांदा पोहे कला आता द्यायला लागते. कांदा पोहे सगळ्यांना दिल्यावरती आता इकडे अद्वैतच्या हातात पण ती प्लेट देते. आबा पोहे खायला सुरुवात करतात, पण अद्वैतला त्याला लिंबू हवं असतं आणि अद्वैत विचार करतो, अरे बापरे, कांदा पोहे तर मिळालेत पण लिंबू मिळालं तर जरा बरं होईल. तोपर्यंत तिकडे आता संगीता येते आणि ती काहीतरी कामाला लागणार. तोपर्यंत कला तिला म्हणते, आई तू काहीही काम करू नकोस बरं, तू बस, तू सुद्धा नाश्ता करायला बस. यावरती अद्वैत म्हणतो, हो मिसेस खरे, तुम्ही कशाला तिकडे जाताय, तुम्ही बसा बरं इथे असं म्हणत अद्वैत सुद्धा आता इकडे तिला बसायला सांगतो. तोपर्यंत मग संगीता सुद्धा आता डायनिंग टेबलवरती बसते आणि आता ती इकडे पाहायला लागते. तोपर्यंत अद्वैतला प्लेटमध्ये लिंबू हवा असेल हे कलाला समजतं. कला विचार करते, याला असेही पोहे खायला आवडत नाही, याला लिंबू लागतं, काय करू, याला लिंबू कसं आता लिंबू पटकन कापून देते म्हणून ती फ्रीजमधून पटकन लिंबू काढते आणि कापायला लागते. तोपर्यंत अद्वैत विचार करतो, पोहे तर हिने दिलेत पण मला लिंबू पाहिजे, मागू कसं हिच्याकडे असं म्हणत अद्वैत तिथेच असतो. पण अद्वैतच्या मनातला विचार मनातच असेपर्यंत अद्वैतच्या प्लेटमध्ये लिंबू आलेलं असतं आणि आता तो विचार करतो, मी जरा मोठ्यानेच बोललो का माझ्या मनातली गोष्ट, हिने कसं काय लिंबू आणून दिलं, म्हणजे मी मनातल्या मनात विचार करण्याच्या ऐवजी तोंडाने पटकन बोलून गेलो होतो का, काय झालं होतं, त्याला काही कळतच नाही. आणि त्याच वेळेला तो आता आबांकडे पाहतो, आबा मी जरा मोठ्याने बोललो का की मला लिंबू हवे म्हणून? आबा म्हणतात, नाही नाही, तू कशाला रे मोठ्याने बोलशील तुला लिंबू हवे म्हणून, मी तर काही ऐकलं नाही बाबा की तू लिंबू हवे असं मोठ्याने बोललास ते. यावरती अद्वैत विचार करतो, जर का मी मोठ्याने बोललो नाही तर हिच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचलीच कशी की मला लिंबू हवे आहे, नाही नाही काहीतरी गडबड आहे, म्हणजे ना हिला काही मनातल्या गोष्टी कळतात की काय कुणास ठाऊक, असा अद्वैत विचार करत असतो. तोपर्यंत इकडे आता नैना आपली नखं नेलपेंट करत असते. त्याच वेळेला तिला आता फोन येतो. नैनाला फोन येतो आणि आता तिला सौरव सांगायला लागतो, हॅलो, पैशाची व्यवस्था झाली का? यावरती मग मात्र नैना म्हणते, सौरव अरे असं काय करतोयस, पैशाची व्यवस्था अशी पटकन होईल का? सौरव म्हणतो, तुला ऑलरेडी मी खूप वेळ दिलेला आहे, काहीही झालं तरी आता लवकरात लवकर पैशाची व्यवस्था कर, नाहीतर नाहीतर तुझ्या घरी खरोखरचे रिपोर्ट आता मी पाठवायला कमी करणार नाही, ही गोष्ट लक्षात घे. यावरती नैना म्हणते, सौरव माझं एक ऐक ना, मला थोडा तरी वेळ दे की, असं घाईघाई करू नकोस. सौरव म्हणतो, तुला जितका वेळ द्यायचा तितका वेळ मी दिलाय, तू मला म्हटली होतीस की दोन दिवसात तू माझे पैसे देशील, पण दोन दिवसात पैसे देणं तर दूर, तू तर मला फोनसुद्धा केला नाहीस. यावरती मग मात्र आता इकडे चिडलेली इकडे आता नैना सांगायला लागते, नाही नाही सौरव तू असं करू नकोस, तू या सगळ्यामध्ये मला आता अशी धमकी देऊ नकोस, मी तुला पैसे देईन. यावरती सौरव म्हणतो, ठीक आहे तू पैसे दे, मग त्यानंतर तुला धमकी मिळणं बंद होईल. नैना फोन तर ठेवते आणि नैना विचार करायला लागते की काय करू, म्हणजे या सौरवने तर मला पूर्णपणे या सगळ्यामध्ये आता पाडूनच ठेवलेलं आहे, म्हणजे काय करू, मला आता त्याला पैसे पण द्यायचे आहेत आणि माझ्याकडे एक फुटकी कवडी पण नाही आहे, फुटकी कवडी नाही आणि मी ह्याचे पैसे देऊ कसे, असा ते विचार करत असते. तोपर्यंत सौरव विचार करत असतो, नाही ना तू काहीही कर, मला फक्त आणि फक्त पैशाशी मतलब आहे, मला आता या सगळ्यामध्ये दुसरं काही नको, तुझे फक्त पैसे हवेत. नैना विचार करते, फुटकी कवडी हातात नाही आणि आता हे पैसे कुठून मी देऊ, असा विचार करत नैना अडकलेली असते. तोपर्यंत कला आता किचनमध्ये असते. किचनमध्ये कला सगळ्यांचं ब्रेकफास्टची तयारी करत असते. तोपर्यंत आता इकडे सरोज येते. सरोज बसते आणि अद्वैत मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे. अद्वैत म्हणतो, बोल नाही. यावरती सरोज सांगते, नाईक माहिती आहेत ना, त्या नाईकांच्या घरामध्ये लग्न आहे, नायकांच्या घरामध्ये लग्न आहे आणि त्यांना एक्सक्लुझिव्ह सगळे दागिने हवे आहेत आणि ती दागिन्यांची ऑर्डर त्यांनी आपल्याला दिलेली आहे. यावरती अद्वैत म्हणतो, खरंच आई, ही तर आपल्यासाठी खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे. असं म्हटल्यावरती आता तिकडे सरोज सांगायला लागते, हो ही आपल्यासाठी अपॉर्च्युनिटी आहे, कारण या सगळ्यामध्ये अख्ख्या कोल्हापुरामध्ये आपल्याला आपले दागिने फ्लॉन्ट करता येणार आहेत किंवा आपले दागिने दाखवता येणार आहेत आणि त्यासाठी आपल्यासाठी ही खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे. यावरती आबा आता म्हणायला लागतात, अगं सरोज म्हणजे हे म्हणजे तेच नाईक का, कोल्हापुरामधले नामी आमदार आहेत ते, या आमदारांच्या इथे लग्न आहे का? यावरती सरोज सांगायला लागते, हो आबा, या आमदारांच्या इथेच आता लग्न आहे आणि हे लग्नासाठी आपल्याला दागिने त्यांनी हे करायला सांगितलेत. असं म्हटल्यावरती आबा म्हणतात, ही तर गोष्ट खूपच भारी आहे. असं म्हणत आबा या सगळ्यामध्ये खूप इंटरेस्ट घेत असतात आणि मग मात्र अद्वैत म्हणतो, म्हणजे आपण काय करायचं माहिती आहे का, ज्या वेळेला आपण हे असे दागिने बनवतो ना त्यावेळेला खास त्यांना नाव द्यायचं असतं. या दागिन्यांना खास नाव दिलं की आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की आपल्या या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये जर का आपण यांना नाव दिलं तर कोल्हापुरामधली लोकं या दागिन्यांना स्पेशल नावाने ओळखतील, स्पेशल नावाने ओळखतील. आणि ही स्पेशल नाव ज्या वेळेला आपण देऊ त्यावेळेला जेव्हा लोकं पुन्हा ते दागिने घेण्यासाठी येतील ना त्यावेळेला ते लोकं सांगतील की आम्हाला या नावाचे दागिने द्या, त्यासाठी याला नाव देणं आवश्यक आहे. आबा म्हणतात हो हो, ही युक्ती तर खूप भारी आहे. इकडे आता सरोज सांगायला लागते की हो, मला सुद्धा ही युक्ती खूप आवडलेली आहे. आणि त्यावेळेला मग कला समोर येते आणि ती सांगायला लागते मला काय वाटतं माहिती आहे का, याला आपण राजवैभव नाव देऊया का? राजवैभव नाव दिलं म्हणजे लोकांना कसं राजे रजवाड्यांच्या का काळातल्या दागिन्यांचं फील येईल आणि वैभव म्हणजे श्रीमंतीचं प्रतीक, त्यामुळे मला असं वाटते की राजवैभव हे नाव अगदी योग्य ठरेल. यावरती अद्वैतला सुद्धा ते नाव आवडतं आणि अद्वैत म्हणतो खरंच आहे, म्हणजे राजवैभव हे नाव अगदी योग्य आहे, या सगळ्यामध्ये आपण राजवैभव हेच नाव देऊया, काय वाटतं? असं म्हटल्यावरती मग आता आबा म्हणतात हो, मला सुद्धा हे नाव खूप आवडलेलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे आपण हेच नाव देऊया. अद्वैत म्हणतो हो, मी आता हे नाव रजिस्टर करून घेतो, जेणेकरून नाव रजिस्टर झालं ना की आपल्याला या सगळ्यामध्ये हे नाव आपल्या ह्याच्यानी करता येईल. म्हणजे आता चांदेकरांचं राजवैभव कलेक्शन, लोक या कलेक्शनला राजवैभव कलेक्शन म्हणून ओळखतील आणि त्याचीच डिमांड करतील. फायनली हे असं ठरतं. इकडे सरोजच्या डोक्यामध्ये वेगळाच विचार असतो. सरोज विचार करते, अद्वैत तू, सरोज आता अद्वैतला म्हणायला लागते की अद्वैत या सगळ्यामध्ये तुला आता खूप खूप मेहनत घ्यावी लागणार आहे हा, खूप मेहनत घेतल्याशिवाय काहीही होणार नाही आणि ही गोष्ट तू लक्षात घे. असं म्हटल्यावरती अद्वैत आता सांगायला लागतो हो आई, तू काळजी करू नकोस, मी या सगळ्यामध्ये खूप मेहनत घेईन, मेहनत घेऊन मगच मी हे सगळं व्यवस्थित हे करेन. आता सरोज मनात विचार करते, अद्वैत तिकडे मेहनत करणार, तिकडे काम करणार, तिकडे खूप त्याचा वेळ जाणार आणि या सगळ्यामध्ये हा वेळ ज्या वेळेला अद्वैतचा जाईल तोपर्यंत हिला मी या सगळ्यामध्ये ट्रॅप करून ठेवेन, हिला इकडे घरामध्ये अडकवणार, तिकडे अद्वैत कामं करणार. अद्वैतने कामं करत असताना हिला आता तिकडे काही जाता येणार नाही आणि हिची अशी काही गोची करून ठेवेन की दोघांना एकमेकांशी वेळ मिळणार नाही. पण सरोजचा हा प्लॅन क्षणात फ्लॉप होतो. ज्या वेळेला अद्वैत आता कलाला सांगायला लागतो हे बघ खरे, या सगळ्यामध्ये मला तुझी मदत लागेल, सगळ्या डिझाईन तूच डिझाईन करायच्या आहेत आणि त्यासाठी तू कम्प्लिटली माझ्यासोबत कामाला यायचं आहेस. असं म्हटल्यावरती सरोजचा प्लॅन फ्लॉप होतो. म्हणजे ती आता कला आणि अद्वैत या दोघांना लांब करण्याचा प्रयत्न करत असते.
पण तिचा लांब करण्याचा प्रयत्न अद्वैतने एका झटक्यात हाणून पाडलेला असतो. अद्वैतने हे बोलल्यावर ती सरोज विचार करते, हा अद्वैत काय डोक्यावर पडलाय का, मूर्ख आहे का हा, का सारखं कला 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 करत बसतोय. पण अद्वैतने निश्चय केलेला असतो, काहीही झालं तरी ह्या कलेक्शनला कलानेच डिझाईन डिझाईन करायचे आहे. त्यामुळे आता इकडे कला या सगळ्यामध्ये सज्ज होणार असते. पण तरीसुद्धा इकडे आता सरोजच्या डोक्यामध्ये काहीतरी घाणेरडा प्लॅन शिजत असतो. मग इकडे रोहिणी तिला म्हणते, वा सरोज वहिनी वा, काय प्लॅन केलायस तू, म्हणजे तिकडे अद्वैतला बिझी केलंस, इकडे आता कलाला या सगळ्यामध्ये अडकवलंस, दोघांची भेटच होणार नाही, दोघं लांब होणार. इकडे कलाला काहीतरी वेगळंच काम लावलेलं असतं. किचनमध्ये कंटिन्युअस कला काम करत असते. अद्वैत रात्री घरी येतो आणि खरे काय चाललंय, डिझाईन करायचे आहेत ना आपल्याला, चल लवकर. यावरती कला म्हणत असते, हो मी येते. काय काम लावलेलं असतं सरोजने तिला, ती दिवसभर बिचारी किचनमध्येच काम करत असते. अद्वैत ओरडून ओरडून थकतो, अगं ये कले, खरे ये खरे ये, आपल्याला काम करायचंय. पण कला हो आले हो आले इतकंच म्हणत असते आणि तिला पूर्णपणे किचनमध्ये अडकवण्याचा आता इकडे सरोजचा हा प्लॅन यशस्वी होणार का, की या सगळ्यावरती सुद्धा मात करत अद्वैत कलाला पुन्हा एकदा ऑफिसमध्ये नेणार आणि खूप मोठ्या ऑर्डरची कला पुन्हा एकदा हकदार होणार, हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.